सर्व नगरसेवक, सर्व पक्षाचे, सगळ्या पक्षाचे पदाधिकारी, उपस्थित असलेले माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, कारण पंधराच मिनिटं शिल्लक आहेत, नावं घेण्यामध्ये वेळ जाईल आणि मला जे काही आपल्याबद्दल मला बोलायचे मतदारसंघाबद्दल ते राहून जाईल. सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्याला वीस तारखेला मतदानासाठी आशीर्वाद मागायसाठी आम्ही आलो आहोत. चाकूरच्या जनतेने आणि चाकूरच्या शहराने खूप मला प्रत्येक वेळेस आशीर्वाद दिला. हे भूमी तशी आदरणीय चाकूरकर साहेबांची भूमी आहे, त्यांचा आशीर्वाद मला अनेक वेळेस भेटलाय. चाकूरच्या जनतेने, व्यापाऱ्यांनी आणि सर्व नागरिकांनी मला प्रत्येक वेळेस कामाची संधी दिली. माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिल्यामुळं मला हे आतापर्यंत जे काही करता आलं ते मी करायचा प्रयत्न केला. दोन हजार एकोणीसला देखील आपण या मतदारसंघामध्ये एवढी लीड कुणालाच भेटली नाही आणि मग तेवढी मोठी लीड भेटल्यानंतर माझी जबाबदारी आहे की या मतदारसंघाला विकासाकडे घेऊन जावं. महायुतीच्या सोबत आम्ही मीटिंग घेतली, कार्यकर्त्यांसोबतही मीटिंग घेतली की आपल्याला विकास करायचा असेल, मतदारसंघाला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला महायुती सोबत जायचे. गेल्यापासून आपण बघितलं मित्रांनो, खूप कालावधी कमी होता, पण या चाकूर शहरामध्ये आणि अहमदपूरला महत्वाच्या ज्या गोष्टी होत्या, आरोग्याच्या असत्या, पिण्याच्या पाण्याच्या असत्या, आज कपिल माकणे साहेबांनी नगरपालिका इथं बघतो आपण, नगरपालिकेचे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून वॉटर सप्लायची योजना मंजूर केली. अनेक गावामध्ये विकासाचा निधी दिला, एकही गाव असं शिल्लक ठेवलं नाही विकासापासून. या शहरामध्ये लागणारा निधी तीस कोटीच्या आसपास आम्ही दिला. प्रत्येक वार्डामध्ये आम्ही निधी द्यायचं काम केलंय, कारण आम्हाला आमच्या नेत्यांनी असं शिकवलं नाही की वेगळ्या पक्षाचा आहे. एखाद्या गावामधून आपल्याला आशीर्वाद कमी झाला म्हणजे तिथे काही विकास नेऊन असं नाही, हा दृष्टिकोन ठेवून आम्ही केला मित्रांनो. आमदारकी म्हणजे काही मिरवण्यासाठी नाही, हे सर्वसामान्य माणसाला या खुर्चीचा उपयोग झाला पाहिजे. या मतदारसंघामध्ये हरित क्रांती, आर्थिक क्रांती घडवण्यासाठी ही पदं आहेत. पहिल्या वेळेस देखील बघितलं आपण, आम्हाला नऊला, आता आता देखील आम्ही बघितलं अगोदर आम्ही सामान्य लोकांना प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निराधार कमिटी निर्माण केली. कोण होते निराधार कमिटीचे लोक? या समाजामधले घटक ज्यांचे प्रश्न समजू शकतात, समाजात जे वावरू शकतात. करीम साहेब गुळवे आज त्यांची तब्येत ठीक नसताना देखील आशीर्वाद आले, याच्यापेक्षा अजून काय मोठं मला सांगा पाहिजे.
किशोर बापूजी देखील तब्येत ठीक नाही, पण त्यालेच माझा मित्र आमदार त्यांची सभा म्हणून आपल्याला इथं आशीर्वाद द्यायला आले, दोघांचेही मी आभार मानतो. आणि करीम साहेब असतील, मिलिंदराव असतील, छायाताई घोरपडे, स्वर्गीय आमचे स्वामी महाराज आज नाही ते आमच्यात, परंतु ह्या लोकांना मी कमिटीचं मेंबर केलं आणि गोरगरीब गरजू लोकांना निराधाराच्या पगार चालू करायचं काम केलं. दहा वर्षे आमचे दोस्त आमदार होते, पण निराधार कमिटीच काय माहिती नाही या लोकांना. छोट्या छोट्या लोकांना शासनाने दिलेल्या योजना आहेत ह्या. नंतरच्याही काळामध्ये करायचं होतं, पण अडचण खूप आली आपल्याला. आज आपण शहरामध्ये बघितलं नाही आणि शहराला अजून काय गोष्टी करायच्या, आपण नऊ पासून प्रयत्न करत होतो. मुलांच्या आणि मुलींचं वसतिगृह, मित्रांनो गावात जागा भेटेल अगोदर आपल्याला या तहसीलच्या बाजूला प्रयत्न केला, उत्तमराव जाधवच्या पलीकडे बघितला, इथं आमच्या युवराज पाटलाचा बघितला, पण शेवटी जागा कुठंच भेटत नव्हती. एवढी मोठी शासनाची योजना, पन्नास साठ कोटीची योजना ती मंजूर झाल्या. आपलं आचारसंहिता झाला बरोबर माझ्या मुलांची आणि मुलींची वसतिगृहाची सोय आम्ही करणार. पत्रकार मित्र, या शहरामध्ये आम्हाला जे जे काही करायचे भाऊ, या शहराच्या आणि नागरिकाच्या भल्यासाठी तुमची मागणी आहे, मला माहिती आहे, पेपरला मी इथे बातम्या वाचल्यात, पण आपल्याला जागा नव्हती. आपलं जे स्टेडियम म्हणत होतो ना, मग म्हणले माझं नाव घ्यायचं नाही, पण हे कुठं दुसरीकडे चाललंय, दुसरीकडे जाणार आहे, कसं जाते सांगा. मग आपण चाकूरलाच करून देऊ, त्याचे मी गवाही तुम्हाला देतो. आपल्याला इथून जाण्यासाठी रस्ता करायचा रेल्वेचा, एम I D C मित्रांनो आम्हाला करायचे आहे. घ्या त्या मागल्या आमदाराचा हिशोब घ्या पत्रकार बंधूंनो, तुम्ही पत्रकार परिषद घेतली होती. सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस तेवीस ला औरंगाबादला जी बैठक झाली, शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आपले चार विषय महत्वाचे होते. एक तर आमच्या एम I D सीचा विषय आता दोनशे पासष्ट एकरला परवानगी आता भेटली आहे. आमच्या दोस्ताने दोनदा त्याचं उद्घाटन करून टाकलं. कशाला लोकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक कशासाठी करता राजानो? लोकांनी ओळखून घेतलंय. आता दोन दिवसामध्ये भाषण करताना चक्कर येऊन पडेल एका दिवस. बुरणारे मला सुधारणा केलंय बघा, सलाईन लावून म्हणणार वाचवा नाही तर मरतो मी. असा दोस्त कलाकार खूप मोठा आहे आमचा. मागे देखील गाडी फोडून मला म्हणले मीच गाडी फोडला, मी गाडी फोडणार शिल्लक राहत आहे. तुम्ही सांगा सावकार, माझा धोंडा जर गेला पण हाणला चकली त्यावेळेस मी बाराशे मतांना चकली मारून आले. पण ठीक आहे, दिला निवडून लोकांनी नगरपालिका तुमच्या ताब्यात, देवेंद्र फडणवीस साहेबासारखा मुख्यमंत्री, जिल्हा परिषद तुमच्या ताब्यात, वीस लाख नाही व दहा लाख रुपया चाकूर शहरामध्ये आणले आणि आमचे नगरसेवक होते. अरे मग कुणासाठी तुम्ही करताय राजकारण? किती पैसे आणले, किती लोकांच्या हाताला काम लावलंय. गरिबीचं सोंग घेऊन लोकांकडे जायचं, माझ्यापाशी बालवाडी नाही, माझ्यापाशी शाळा नाही, मी घराला तुळशीपत्र ठेवतो. आता हे राजकारण करणारे सगळे तुळशीपत्र ठेवलेत का? म्हणजे लोकांना असं वाटावं की बघा किती गरीब आहे. अरे तुमच्या नंतर आमदार झाले लोकांनी हजार हजार लोकांना कामं लावले. कव्हेकर साहेब एकच टर्म होते, एकच टर्म. आज किती बोल हजार एक लोक त्यांच्याकडे, बँक आहे, पुण्यामध्ये संस्था आहे. तुम्ही काढलो असतो तर लागले असते ना आमचे पोरं इथं, पण नाही, दूरदृष्टी नाही. घाणेरडं राजकारण करायचं, गावामध्ये वाद लावायचा, पोलीस स्टेशनला कायम पोलीस काम, ह्यांचा विकास म्हणजे पोलीस स्टेशन, त्याला मध्ये घाल आणि त्याला काढ. लोकप्रतिनिधी असा असतोय का मला सांगा? अरे कसा पाहिजे, त्याच्या बोलण्यामधून लोकांचं भलं झालं पाहिजे. माझ्या आयुष्यात आम्ही कधी पोलीस स्टेशनला कधी फोन करत नाही. लागला तर चुकून साहेब दोघांना बोलून घ्या, कॉम्प्रोमाइज करा, ही आमची भूमिका आहे. बऱ्याच पोलीसवाल्याच्या माझ्या ओळखीच नाही, मलाच म्हणते पोलीस स्टेशन में जाना पडता है, पोलीस स्टेशन आपलं कंट्रोल असलं पाहिजे. ठीक आहे, पण काही चुकीचं घडलंय, काही पोलीसवाले अन्याय करत असले तर पोलीस स्टेशनला जाऊच ना. आज मला सांगा, ट्रॉमा केअर सेंटर आपलं केलं इथं मंजूर, त्याला दुसरा टप्पा करायचा, अजून काही करायचं त्याच्यामध्ये आपल्याला. आम्हा चाकूरमध्ये आपल्याला एक बॅरेजेस आपण बी केलाय. आपण ही आमदारकी परत लढवली जानो, या मतदारसंघाला डेव्हलप करायचं असेल तर हरित क्रांतीच करायला पाहिजे. इरिगेशन, आज बघा मन्याड नदीवर आपण इरिगेशन केलं, कारखाना उभा केला. कारखान्याबद्दल तर मरेपर्यंत बोंबलणार आहे माझं. काढा ना, तुमच्या क्षमता आहे तर काढायचं नाही, संधी दिली चालवायचं नाही. आणि सांगायचं मी दोनशे तळे केलो, एक म्हणतंय दीडशे तळे केलो, अरे तेवढे डपडे तर खडी मशीनचे आहेत माझ्याकडे. आणि आता माझा जो प्रोजेक्ट आहे ते अंतेश्वरवरून पाणी आणतोय पन्नास दशलक्ष घनमीटर जमून, आणि पूर्ण या तालुक्यातले बत्तीस गावं उन्हाळ्यामध्ये भिजणारा, आणि त्या दिवशी माझं स्वप्न पूर्ण झालं म्हणणार मी त्यावेळी. असलं काहीतरी काम करा. आमदार की लोकांच्या स्मरणात राहावं. मेल्यावर देखील लोकांना पाण्यामध्ये दिसलेलं पाणी दिलेलं शेतकरी ना, आता शिरूरचा आमदार होता रे कोणता तर त्यांना आणलंय म्हणून तेव्हा आज आनंदाची भाकर खाऊ हे आमदार.
सगळ्या समाजाच्या मागण्या होत्या ते केल्या आम्ही. चंद्रशेखर महाराज, शिवलिंग शिवाचार्य महाराज आणि इथं मंदिर आहे तिथं सांगितले, नारळ जागा एवढी मोठी आहे आमदार साहेब, आमची इच्छा आहे. म्हणजे महाराज तुमची आणि परमेश्वराची इच्छा असल्यावर ते माझ्याकडूनच परमेश्वर करून घेईल. काल परवा पैसे आले, चाकूरच्या वैभवात भर टाकासारखे दोन कोटी तिथं आम्ही आता पैसे दिले. इथल्या सर्वसामान्य माणसाचे लग्न तिथं आपल्याला करायचे. कपिलजी अजून काढा, काय करायचं तुम्हाला कॉम्प्लेक्स काढू, काय निधी लागणार आहे सांगा. आणि त्या चार पैकी अहमदपूरचं बॅरेजेस, एम I D C नांद आपल्या नांदगावची, वडवळच्या बेटाचे पैसे ते आमच्याकडे आम्हाला निसर्गाने दिलेली खूप मोठी देणगी आहे. अडीचशे वनस्पती तिथं आहेत. आम्हाला तिथं सायंटिस्ट बसवायचे, मला मला कॉलेजचे लोक तिथं बसवायचे आहे, तिथं रसशाळा निर्माण करायची आहे. आणि जगामध्ये निसर्गाचा जे निसर्गानं दिलेली वनस्पती आहे, हे जडीबुटी आमच्या ऋषीमुनीने त्याचं पेटंट निर्माण करायचं आहे. त्याच्यासाठी माझी चोवीसची आमदारकी आहे. प्रोग्राम द्या ना तुम्ही लोकांना, तुमचं विजन काय, विजन काय म्हणजे काय, चष्मा गॉगल घालून बघायचं विजन आहे. लोकांसाठी, तरुणासाठी, महिलासाठी, शेतकऱ्यासाठी, व्यापारासाठी काय काय काही तरुण व्यापार करणारे त्यांना देखील आम्ही फायनान्स मोठमोठ्या कंपन्यांना द्यायला, नोकरी लागेल अशा प्रकारचं काही नवीन शैक्षणिक धोरण आपल्याला मतदारसंघात राबवता येईल का हे आम्हाला करायचं. त्याचबरोबर आम्ही अहमदपूरच्या अंडरग्राऊंड नालेचा प्रश्न प्रस्तावित केलाय आणि चाकूरला देखील सोडणार नाही. चाकूर पाटील साहेबांचं गाव आहे, माझ्या चुलत्याला राजकारणात आणलंय, मला आणलंय, त्यांचं गाव तेवढंच देखणं मला करायचं आहे. एक व्यापाराचं मोठं केंद्रबिंदू म्हणून चाकूरकडे आम्ही बघतोय. कधी बिल्डिंग बांधल्यात बघा एका दुरीमध्ये, तिच्या मायला एखाद्या ब्रिटिशाच्या काळात एवढी शिस्त आहे गावामध्ये. एवढा मोठा रस्ता कुठल्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात आहे मला सांगा. अतिशय शिस्तप्रिय लोक आहेत. अठरा पगड जातीचे लोक, गुन्ह्या गोविंदांना राहणारे लोक आहेत. आमच्याकडून विकास कमी होईल पण जाती जातीमध्ये तेढ आम्ही निर्माण करणार नाही. हे आमच्या नेतृत्वाचं गमक आहे. राजकारणाची पोळी भाजून घेऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून राजकारण करून भलं होणार नाही. भवितव्यामधल्या पिढीने काय करायचंय? बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटना याच्यासाठी दिली आहे का? महात्मा गांधीने स्वातंत्र्य आम्हाला याच्यासाठी मिळवून दिलंय का? नाही मित्रांनो. आणि म्हणतो आपण महात्मा गांधीला मजबुरी का नाम महात्मा गांधी, चुकीचा शब्द आहे. मजबूती का नाम महात्मा गांधी आहे हे तुम्ही समजून घ्या.
अरे तेवढ्या ब्रिटिशाला ज्याच्या सूर्य मावळत नव्हता त्या ब्रिटिशाला एक गोळी न घालता पळून लावणारा महात्मा गांधी. पंचम जॉर्जनं भेटीला बोलवलं, कोण आहे हे? महात्मा गांधी मला भेटायचे म्हणजे त्यांना निमंत्रण पाठवलं त्यांच्या प्रमुखाने आणि त्यांचे एक ड्रेस कोड आहे. ते म्हणले येताना पंचम जॉर्जला आमच्या राजाला भेटायचं असेल तर सूट बूट कोट घालून आला पाहिजे. पत्र वाचले, बॅरिस्टर होते महात्मा गांधी, वाचले गेले आपण. तिथल्या लोकांनी म्हणले कोणतरी आलाय म्हणजे माणूस भेटायला, कपडे नाही अंगावर काही नाही. त्यांनी सांगितलंय मिस्टर महात्मा गांधी म्हणून सांगा म्हणले त्या बॅरिस्टर. आणि मधल्या माणसांनी निरोप दिला, ते कपडे घातले नाही साहेब म्हणले. अरे मग येऊ द्या, बोलू द्या. तिथल्या माणसाने विचारलं महात्मा गांधीला, कशामुळे तुम्ही कपडे घातले नाही? खूप उत्तर चांगलं आहे. एका पंचम जॉर्ज सारख्या राजाला, ब्रिटिशच्या राजाला जे त्यांच्यावर सूर्य मावळत नव्हता त्याला तिथे सडे तोड उत्तर देणारा महात्मा गांधी म्हणून मजबुरी का नाही महात्मा, मजबूती का नाही महात्मा गांधी. माझ्या देशातल्या सर्व जनतेचे कपडे तुम्ही चोरून नेला साल्यानो, आमच्या देशावर अत्याचार केला आणि आम्हाला सांगता का म्हणले कपडे असले घाला म्हणून. हे उत्तर देणारी धमक आमच्या महात्मा गांधी होते. स्वातंत्र्य उभं मिळून दिलंय लोकांनी, त्याचे आम्ही पायिक आहोत. अरे ज्या ज्या लोकांनी या जगामध्ये क्रांती केली, लिओ टॉलस्टॉय असेल, नेल्सन मंडेला असेल, वीस वर्ष जेलमध्ये गेला. अण्णाभाऊ साठेचे नातू आले, धन्यवाद देतो ते बिचाराला सचिन भाऊला. आत्ताच आम्ही इथल्या पुतळ्याला त्यांना हार अर्पण केला. काय अण्णाभाऊ साठेचं काम काय होतं मला सांगा ना. त्या काळामध्ये समाजाला प्रबोधन करायचं काम आपण सांगतो त्यांच्या अण्णाभाऊ साठेच्या त्या जयंतीच्या निमित्तानं. दीड दिवस शिकलेले अण्णाभाऊ, अरे त्यांना संधी भेटली नाही तर बुद्ध्यान खूप होता. एका एका पुस्तकावर हिरो पिक्चर काढले, नाटकं काढले, करोड रुपये लोकांनी केले. पण कसं आहे, आपल्या माणसाला आपल्या माणसाची किंमत नसते. कम्युनिस्ट विचाराचे होते आणि त्यांचे आज नातू इथे येतात आणि चाकूरच्या लोकांना सांगते की बाबासाहेब पाटील इथे एक आमदार आहेत, त्यांना आशीर्वाद द्या, मला शुभेच्छा आहे. संपलं मित्रांनो, काय चूक होणार नाही. हे हे आम्हाला करायचं. मिलिंदला आम्ही नगराध्यक्ष केलंय, बाबासाहेब आंबेडकरांचं हे स्वप्न होतं ना, माझा समाज राज्यकर्ते झाले पाहिजेत. त्या दिवशी मला आनंद वाटला, मला आंबेडकरांचं स्वप्न माझ्या आईवडिलांना वाटलं असेल बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बाबासाहेब पाटील ठेवलं. मी माझ्या मनात म्हणलो, साहेब माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा. शिवाजी महाराजांचं नाव घेतो, आम्हाला घेतले आता आमच्या देशमुख साहेबांनी. खोटा इतिहास आम्हाला सांगितलं.
मला विनंती करायची आहे मित्रांनो, विकासाची गाथा सांगायची गरज नाही. मी पाच वर्षे काम केलंय रेल्वे नेच्यात, अनेक गावात लाईटच्या संदर्भामध्ये आम्हाला काम करायचे आणि शेतकऱ्याला मला चांगले दिवस आणायचे. मी स्वतः शेती करतोय, शेतीनिष्ठ पुरस्कार आहे मी. विलासराव देशमुख साहेब कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते आणि रेड्डी साहेब राज्यपाल होते. वशिला लावून पुरस्कार नाही घेतला. शेतामध्ये उत्पन्न आज मी आमदार असलो तर काही शेतीवर जातोच नाही, मोठेपणा म्हणून नाही, कारण माझी प्रगती तिथून झाली, मी त्याला कसं विसरू. शेतकऱ्याचे प्रश्न मी मार्गी लावतो तुमचे. आज मला सांगा, दुष्काळ पडला, आमदार म्हणून आम्ही काम केलंय, तहसीलच्या पुढे झोपतोय एक आमदार. प्रश्न कुठे मांडायचे तुम्हाला कळतंय का? इथं निवडणूक आली की तहसीलच्या पुढे सकाळी घेऊन शाल घालून बसले उपोषणाला आमदार. सरपंच आहात तुम्ही, सांगा ना चाकूरकरांनो. अरे एक गट वगाळला होता आमचा आट्याचा. मुंडे साहेबांना बोललो, साहेब असं झालंय, यावर्षी पाऊस पडला. मॅडमला फोनवर बोललो, मॅडम एकवीस दिवस पाण्याचा खंड पडलाय, कायदा सांगते की तुम्हाला अधिकार आहे मध्य विभागाचा. पहिला आमदार बाबासाहेब पाटलांनी पत्र दिले आणि मॅडमने मान्य केलं. पंचवीस टक्के रक्कम द्यायचा अधिकार कलेक्टर महोदयाला. आणि तेवढंच नाही, सरकारने आज कृषी मंत्री असल्यामुळे अनेक लोक पोखरणामध्ये घेतले. एकशे सात कोटीचा आपल्याला आता त्याचा नुकसान भरपाई सरकारने मान्य केले. आणि विमानांतर आहे, आमच्या मालाला भाव कसा मिळेल हे बघायचे आम्हाला, आणि त्याच्यासाठी मी तुमची वकिली करणार आहे. मी अनेक कमिट्यावर काम केलं, गुलगुरूचे धारे दंदानून टाकलेत मी. आणि आता माल जर भाव कमी दिला ना तर तुमच्या सोबत धोंडे घेऊन माझं बी सरकार असलं दाखवतो सरकारला. अरे चोऱ्या करतोय का आम्ही? ठीक आहे, आम्हाला माहिती आहे सोयाबीनचा भाव का कमी आहे, अनेक देशामध्ये जास्त पिकले, त्याच्यावर आज दिवशीला भाव नाही, पेंडला भाव नाही, पण आम्हाला काय करायचंय? कसं लोक संसार कसे करणार आहेत आम्हाला? कसं लोकांचे लग्न कसे होणार आहेत? आत्महत्या लोक करतील, घर सोडून पळून जातील, मुलीचे लग्न होणार नाहीत, मग आमची कसली प्रगती आहे? आमची चौफेर प्रगती करायची आम्हाला, खेळामध्ये प्रगती करायची आहे, रस्ते चांगले करायचे, स्वच्छ करायचे आहे, पिण्याचं पाणी, आज आपण पिण्याचं पाणी फिल्टरचं देतोय.
आम्ही जे देश फिरतो बघतो ना, हे मौज मजा बघायसाठी नाही, का प्रगती केल्या देशातल्या लोकांनी. महिलाला जे पैसे दिलेत ना, हे खूप दूरदृष्टी आहे मित्रांनो. पन्नास टक्के आम्ही ताकद घरामध्ये डांबून ठेवली, गोशा, चूल आणि मूल. कितीतरी देशाने अगोदर आपल्या त्यांना संधी दिली, त्याच्यामुळे त्या देशाची प्रगती झाली. आज महिला कुठल्या क्षेत्रामध्ये कमी आहे सांगा ना मला. शिक्षणामध्ये पुढे, त्या दोन दशकामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये महिला पुढे मला पुरुषाबरोबर काम करायला. मला सांगा, करावं तेवढं कौतुक कमी आहे. म्हणून त्यांच्याकडं पैसे त्यांच्या हातात गेले, संसार त्यांच्याकडे गेला. ज्या देशात, ज्या घरामध्ये आणि ज्या राज्यामध्ये महिलाचा आदर केला जाते, लक्ष्मी तिथंच राहते आहे. म्हणून हे पैसे दिले तुमच्या हातात. घरामध्ये औषध घ्यायचे आहे, भाजीपाला घ्यायचे आहे, या सगळ्या गोष्टी करायसाठी दिलेत तुम्हाला. म्हणून मित्रांनो, मी काम केलंय, सभागृहात बोललोय, प्रश्न मांडलोय, मला पोराला कामाला लावायचे, ह्यांच्यानी गोट्या खेळत बसायचं नाही. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की मला काम करायचे आहे, मला ह्या भागामध्ये सुजलाम सुफलाम करायचे आहे, बचत गटाला काही आम्हाला मदत करायची आहे. अहो बघा, जिल्हा बँक आमच्या ताब्यात दिले दिलीपराव साहेबांनी, आम्ही सगळ्यात चांगली बँक चालवून दाखवली. राजकीय जोडे बाहेर ठेवले. कपिल कोणत्या पक्षाचे सांगा मला, पण जनता माझ्या अडचणीत नेईल. म्हणलं कपिल तुम्ही जोडे बाहेर काढा आणि आज माझ्या समोर हे लोक फिरते, हे स्पोर्टिंग राजकारण आम्हाला करायचे. आमदार साहेबांची निवडणूक नाही, माझ्या मतदारसंघाची निवडणूक आहे, आमच्या संघ येते. हे हे रावा राजकारण आम्हाला अशा प्रकारचं करायचं आहे. आज सरकारने धोरण आमचं अवलंबलंय लाईटच्या बद्दल. आपल्याकडे आपण सौर ऊर्जेचा बसवतोय आपल्या तेहतीस केवीला, आणि एक एच पी ते सात एच पी पर्यंत तुम्हाला मोटरा देणार. शेतीमध्ये अजून वेगळे प्रयोग करायचे आहेत, विषमुक्त शेती करायची आहे. त्याचा प्रमुख होतो मी मार्केटिंग फेडरेशनला, आम्ही त्याला थोडासा न्याय दिलाय, त्याच्यावर भागलं नाही. आज माणसं कितीतरी अन्न आहे आमच्याकडं, पण कॅन्सर पीडित लोक आहेत, अनेक डिसीज व्हायला लागले, ती आम्हाला रोखायची आहे. राजकारणमध्ये त्याला पाडलं काय, ह्याला पाडलं काय, चिठ्ठी बंद पडली काय, तुतारी बंद पडली काय. मालक मस्त सांगितले ते, तुतारीचं काम नवरदेवाला आणून सोडलं की झाला का. आणि मग मला विनंती करायची आहे मित्रांनो, तुम्ही समजदार आहात, तुम्हाला सांगण्या एवढी आमची पात्रता आणि लायकी नाही. अरे त्या जाधव साहेबांनी नायक वा पाटील साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्या तालुक्याला घोषित केलं. त्यावेळेस ही सगळी मंडळी, ती कुलकर्णी साहेब होते, पुरुषोत्तम कुलकर्णी, नागनाथ स्वामी, बालासाहेब आमचे बाळूचे वडील, रेड्डी साहेब, त्यांच्या मार्गना मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो.
जातीच्या तर भेंडी तवाच तोडण्यात आली. कुठे आमच्या संस्थेत कोण आहेत सांगा? तिथं जात विचारून आम्ही घेतच नाही. त्याची जात कामाची असली की कोणाचाही घेतला नाही. माझ्या कारखान्यातला प्रमुख कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? हे आता निघाले राजकारण दोन दिवसात बोला लागले. अकरा वर्षापासून सगळे कर्मचारी ते आहेत. वेळ लागल. आणि हे पाणी आलं ना पत्रकार मित्रांनो, आणि तिथून पाणी सगळं हे पाईपलाईनला भिजणार आहे. आणि पाणी आल्यावर रोडच्या कडेला आम्ही अडसाली उसळवणार आहोत. आणि जे घाडगे साहेबाचा कारखाना, मुश्रीफ साहेबाचे बेदरी कारखाना, शिबी पाटलाचा कारखाना, ते जे भाव देते ते स्वप्न बघायचे आणि तशा प्रकारचा भाव मला द्यायचा आहे. काय लिहून बसला रे कम्प्युटर तुम्ही इथं? आता डेअरी चालू करतोय मी चाकूर तालुक्यात, जनावर देणार आहे, दहा दहा दिवसाला पैसे देणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला दूध मिळणार आहे, पैसे मिळणार आहे आणि शेतीला खत मिळणार आहे. हा इथं टमाट्याच्या संदर्भात देखील आम्हाला करायचे. आम्ही काही कार्य जे चांगले लोक आहेत, पकड पोरं चांगले पास झाले, टमाट्यावर कोणी करणार आहे त्याला मार्गदर्शन करून, मीच काढलं तर सगळं तुम्हीच काढला का म्हणताल, म्हणून तुम्हाला म्हणतो आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला काही करता येईल. हे सगळं करायसाठी आम्हाला आशीर्वाद पाहिजे. सोळ महाराजाचा आशीर्वाद काय त्या महाराज देणं घेणं का काय पक्षाचा माणूस आहे, केवळ प्रेमाखातीर ते आले तिथे. माणसं असं भाड्यानं जमतच नाही, त्यांना जीव लावा लागते तेव्हा ते आपल्यासोबत माणसं येते. आणि ते भविष्यात आम्हाला काम करायचे आणि त्याच्यासाठी महायुतीचं सरकार आम्हाला आणायचे. हे सगळे काम कंटिन्यू करायचे, कर्ज माफी तुमचे कंटिन्यू करायचे आहे. बारा हजारचा पगार तुम्हाला पंधरा हजार आम्हाला करून द्यायचे आहे. सरकार केंद्रामध्ये आमचं आहे, त्यांच्याकडून या सगळ्या योजना आणून घ्यायच्या आहेत आणि अठरा पगड जातीला सोबत घेऊन काम करायचे आहे. त्याच्यासाठी आम्हाला आशीर्वाद पाहिजे. म्हणून विनंती करतो मित्रांनो, वीस तारखेला आपण सगळ्यांनी विचार करा, पुन्हा एकदा राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणा आणि मला पुन्हा एकदा सेवा द्यावी अशी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर कार्यकर्त्यांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे.